सोळा मे दोन हजार पंचवीसला बावधन रुग्णालयामध्ये वैष्णवीचा तो मृतदेह आणला गेला. निपचित पडलेल्या त्या मृतदेहाकडे बघून आईवडिलांचं हृदय पिळवटून गेलं होतं. आपली मुलगी हे जग सोडून गेली हे सत्य आता त्यांना मान्य होत नव्हतं. मुलीच्या मृतदेहाकडे पाहताना त्यांना त्यांच्या मुलीच्या अंगावरील त्या काळ्या निळ्या पडलेल्या वर्णांवरती लक्ष गेलं. शरीरावरील त्या खुणा बघून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. बाबा, मी आत्महत्या केलेली नाही, हे वर्ण जणू ओरडून ओरडून सांगत होते. कारण आपल्या नऊ महिन्यांच्या तान्हुल्या बाळाला सोडून एखादी आई हे जग कसं सोडू शकते? तिच्या आईवडिलांनी निर्णय घेतला. आपल्या मुलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आणि त्याचवेळी त्यांनी आपल्या मुलीच्या सासरच्या मंडळींविरुद्ध देखील तक्रार नोंदवली होती. त्यांच्या तक्रारीप्रमाणे नवरा शशांक, सासू लता आणि नणंद करिश्मा हिला ताब्यात घेण्यात आलं होतं. जेव्हा वैष्णवी मृतावस्थेत होती तेव्हा तिच्या शरीरावरती अगदी काहीच खुणा दिसत होत्या. पण जेव्हा शवविच्छेदनाचा अहवाल हाती आला तेव्हा मात्र सर्वांच्या पायाखालची जमीनच हादरली. वैष्णवीच्या अंगावरती पूर्णपणे एकोणतीस वळ होते. सर्वात महत्त्वाची बाब पुढे आली ती म्हणजे त्यातील पंधरा वळ हे अगदी ताजेच होते. म्हणजे ज्या दिवशी तिचा मृत्यू झाला त्या दिवशी देखील तिला मारण्यात आलं होतं आणि ते देखील प्लॅस्टिकच्या पाईपनं. त्यातील पंधरा वर्ण हे सहा दिवसांपासूनचे होते. म्हणजे गेल्या आठ ते दहा दिवसांपासून तिच्यावरती छळ केला जात होता. पण हा छळ नेमका होता कशासाठी? तो छळ होता दोन कोटी रुपयांसाठी. शशांकनं थोड्या दिवसांपूर्वी वैष्णवीच्या वडिलांना दोन कोटी रुपये मागितले होते. त्याला त्या पैशातून प्लॉट विकत घ्यायचा होता. पण हे पैसे देण्यासाठी वैष्णवीच्या वडिलांनी नकार दिला होता. त्यांनी सांगितले होते की आता माझ्याकडे इतके पैसे नाहीत आणि त्याच गोष्टीचा राग शशांकला आला होता. त्याने तो राग मनात ठेवून शशांक वैष्णवीचा छळ करू लागला होता. आपलं नऊ महिन्यांचं छोटं बाळ आहे या गोष्टीचा देखील त्याला काहीही परिणाम होत नव्हता. तो बाळासमोर देखील वैष्णवीचा छळ करत असे, तिला मारहाण करीत असे. ज्या वैष्णवीसोबत तो प्रेम करत होता तिच्यासोबत तो असं का वागला? जिच्यासोबत लग्न करण्यासाठी त्यानं खूप सारे खटाटोप केले होते. वैष्णवीचे वडील नाही म्हणत असताना देखील वैष्णवीला मिळवण्यासाठी अनेक प्रयत्न केले होते. शशांक, त्याची बहीण करिश्मा आणि संपूर्ण हगवणे कुटुंब वैष्णवी आपल्या घरची सून व्हावी म्हणून धडपड करत होतं. शशांक आणि करिश्माने तर तिला हेही सांगितलं होतं की तुझे वडील तयार होत नाहीत तर आपण पळून जाऊन लग्न करूया.
मग हे सारं अचानक इतकं नराधम कसे झाले? वैष्णवीचे वडील लग्नासाठी तयार झाले होते, ते फक्त आपल्या मुलीच्या आनंदासाठी. आपल्या मुलीच्या जीवनामध्ये आनंद असावा. त्यांनी लग्न देखील थाटामाटात करून दिलं. पण ते लग्न केलं गेलं हगवणे कुटुंबाच्या सांगण्यावरून, त्यांच्या प्रतिष्ठेसाठी. आणि याच प्रतिष्ठेसाठी त्यांनी वैष्णवीच्या वडिलांना जो हॉल घ्यायला सांगितला होता त्याचं भाडं जवळजवळ दहा लाखांचं होतं. लग्नासाठी जो स्टेज उभा केला होता त्याचं बावीस लाखांचा खर्च होता. लग्नामध्ये हगवणे कुटुंबियांनी पाच हजार वऱ्हाडी बोलवले होते. त्यांच्या लग्नामध्ये जेवणाच्या प्लेटची किंमत होती प्रति माणसी एक हजार रुपये. इतकं थाटामाटाचं लग्न, त्यासोबत हुंडा म्हणून एक्कावन्न तोळे सोनं, साडेसात किलो चांदीची ताटं, मर्सिडीज आणि अजून काही. या लग्नामध्ये हगवणे कुटुंबियांनी जवळजवळ दीड कोटी रुपयांचा खर्च वैष्णवीच्या वडिलांकडनं करून घेतला होता. शशांकचं घराणं वैष्णवीच्या वडिलांना अगोदरपासूनच पसंत नव्हतं, तरी देखील त्यांनी हे सारं काही केलं ते आपल्या मुलीवर असलेल्या प्रेमापोटी. लग्नामध्ये इतका करोडोंचा खर्च करणाऱ्या लेकीला लग्नानंतर मात्र धड कपडेही पुढे हे हगवणे कुटुंब घेत नव्हतं. वेळोवेळी तिला माहेरी पैशांची मागणी करायला सांगत होतं. मोबाईल, चांदीच्या गौराई त्यांनी तिच्या आईवडिलांकडनं घेतलं होतं. इतकं सारं घेऊनही त्यांचं पोट मात्र भरलं नव्हतं. आता त्या शशांकला दोन कोटी रुपयांची गरज होती आणि इथे देखील त्याला वैष्णवीकडनं ती पूर्ण करून घ्यायची होती. त्याला असं वाटत होतं की आतापर्यंत तिचे वडील लेकीच्या सुखासाठी पैसे देत आहेत, त्यामुळे पुढे देखील देतीलच. पण हाच निर्णय त्याचा चुकला. वैष्णवी प्रत्येक वेळेस पैसे मागत होती हे खरं आहे, पण आता मात्र ती शशांकच्या त्रासाला कंटाळलेली होती. त्याचं सतत संशय घेणं तिला आता नको नको झालं होतं. नेहमीची मारहाण, शिवीगाळ आणि मानहानी या सर्वांना ती वैतागलेली होती. स्वतःच्या मनानं प्रेमविवाह करून देखील आता ती स्वतःला त्याबद्दल कोसू लागली होती. याबद्दल तिनं आपल्या मैत्रिणीकडे देखील बोलायला सुरुवात केली होती. माझा निर्णय चुकला ही गोष्ट तिला आता समजली होती, पण तरी देखील ती या समाजाच्या प्रतिष्ठेपायी पावलं उचलायला घाबरत होती. कारण हा समाज फक्त माणसाला बोलण्यासाठीच असतो. एखादी गोष्ट तुमच्या हातून घडली तर त्याचं चांगलं आणि वाईट अशा दोन्ही गोष्टी समाजातील लोक बोलण्यासाठी बसलेले असतात. पण समाजाचा विचार सोडून जर का वैष्णवीनं त्यावेळेसच ठाम पावलं उचलली असती तर शशांकच्या ह्या अशा जाचाला तिला सामोरे जावं लागलं नसतं.
अगदी आता त्याचा राग इतका वाढलेला होता की त्यानं वैष्णवीच्या चुलत भावाच्या लग्नामध्ये त्याला दिलेली अर्ध्या ग्रामची अंगठी आणि पोशाख देखील तसाच टाकून दिला होता. त्याला असे वाटत होते की आपल्या अशा वागण्यामुळे वैष्णवीचे वडील आपल्याला आपण मागत असलेले दोन कोटी रुपये देतील, पण त्याला मात्र कदाचित कुठे हालचाल दिसत नव्हती. त्यामुळे त्यानं वैष्णवीचे हाल करायला सुरुवात केली असावी. तो तिला अक्षरशः प्लास्टिकच्या पाईपने मारत असे. तिच्या अंगावरती असलेल्या त्याच एकोणतीस खुणा हेच संबोधित करत होत्या की वैष्णवीचा कशा प्रकारे छळ केला जात होता. तिच्या या छळाला संपूर्ण हगवणे कुटुंब जबाबदार आहे. पण एखादं कुटुंब आपल्या इतक्या लहानग्या नातवाचा विचार न करता आपल्या सुनेला अशा प्रकारे त्रास कसं देऊ शकतं? याचाच अर्थ त्यांनी फक्त वैष्णवीशी लग्न केलं होतं ते तिच्या वडिलांच्या असलेल्या संपत्तीकडे पाहून, कारण असा त्रास त्यांनी आपली मोठी सून मयुरी हिला देखील दिला होता. पैशासाठी हावरे असणारे हे श्रीमंतीचा आव आणणारे सर्वात दरिद्री लोक आहेत. वैष्णवीच्या मृत्यूच्या अगोदर आठ दिवसांपासून शशांक तिच्यावरती अमानुष अत्याचार करत होता, पण तिने मात्र त्याची आपल्या घरच्यांना भनक देखील लागू दिली नव्हती, कारण तिला माहीत होतं की आपण आपल्या घरच्यांना काहीही कळवलं तर त्यांना वाईट वाटेल. आपण आपल्या जावयाला पैसे देत नाही म्हणून आपल्या मुलीचे असे हाल होत आहेत, या गोष्टीची त्यांना माहिती होऊ नये असेच तिला वाटत असावे. सोळा मेच्या त्या दिवशी वैष्णवीच्या आईला वैष्णवीनं सकाळी साधारण आठ साडेआठच्या दरम्यान फोन केला होता आणि माझ्या सासूसोबत नातेवाईकांच्या दारावरती भाकरी घेऊन जा असे सांगितले होते. तेव्हा वैष्णवीच्या आईबरोबर शशांकची आई आणि बहीण करिश्मा ह्या दोघी होत्या. साधारण एक दोनच्या दरम्यान शशांकच्या आईच्या फोनवरती घरून फोन आला. तेव्हा शशांकच्या आईनं मी कुठे बसली आहे ते माहीत आहे ना असे सांगितले आणि त्यानंतर शशांकची आई आणि त्याची बहीण करिश्मा लगेचच बाहेर जाऊन काहीतरी बोलू लागल्या. याचाच अर्थ काहीतरी विपरीत घडलं आहे याची कदाचित त्यांना कल्पना दिली गेली असावी. त्यानंतर साधारण साडेचार वाजता वैष्णवीला दवाखान्यात घेऊन गेले गेले आणि वैष्णवीच्या आई-वडिलांना देखील तिने वैष्णवीने गळफास लावला आहे असे सांगितले गेले. त्यानंतर वैष्णवीच्या आई-वडिलांनी जे काही पाहिलं ते सारं खूप भयानक होतं. शवविच्छेदनातील आलेल्या अहवालानुसार तिला किती भयानक प्रकारे त्रास दिला गेला होता ते सर्वांसमोर आलेलं आहे. यात सर्वात भयानक प्रकार हा होता की वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचे बाळ हे करिश्माचा मित्र असलेल्या निलेश चव्हाणकडे सोपवण्यात आले होते.
ते फा बाळ देखील नंतर वैष्णवीच्या आईवडिलांच्या हाती सोपवण्यात आले. म्हणजेच तिच्या मृत्यूनंतर देखील तिच्या बाळाचा देखील वनवास दिला गेला. इतके अमानुष अत्याचार करणाऱ्या हगवणे कुटुंबियांना नक्की काय शिक्षा दिली गेली पाहिजे? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? त्यांची सारी संपत्ती ही जप्त केली गेली पाहिजे. त्यांनी वैष्णवीकडनं जे एकावन्न तोळे सोनं घेतलं आहे, जे त्यांनी आता गहाण ठेवलेलं आहे, ते सारं काही, जी चांदीची भांडी आणि मर्सिडीज देखील घेतली होती ती देखील वैष्णवीच्या आईवडिलांकडे सोपवली पाहिजे. हगवण्यांची जी पण सारी संपत्ती असेल ती त्या छोट्या बाळाच्या नावे केली पाहिजे, कारण वैष्णवीचे आईवडील तर त्याला सांभाळतीलच, पण हगवणे कुटुंबियांना असे सहजच का सोडावे? त्या सर्वांना कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे, कारण त्यांना झालेली शिक्षा ही आत्ताच्या इतर बहिणी, मुली ज्या अशा प्रकारे जाच सहन करत आहेत त्यांच्या सासरच्या लोकांसाठी देखील एक धडाच असेल. सरकारनं या बाबतीमध्ये लक्ष घातले पाहिजे. पुढे जाऊन असे प्रकार होऊ नये यासाठी मुलीच्या आईवडिलांनी या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे की आपल्या मुलीला चांगलं सासर मिळावं, श्रीमंत नवरा मिळावा म्हणून तिला श्रीमंत घरी लग्न करून द्यावं असा विचार करण्यापेक्षा तिला सांभाळून घेणारं, तिच्यावरती प्रेम करणारं कुटुंब शोधण्यावरती भर दिला पाहिजे. हुंडा देणं आणि घेणं हे दोन्हीही कायद्याच्या विरुद्ध आहे, त्याचं पालन केलं पाहिजे. आपल्या मुलीला सुख मिळावं म्हणून नवऱ्या मुलाचे आणि त्याच्या घरच्यांचे फालतूचे लाड चोचले पुरवू नका. योग्य त्या ठिकाणी योग्य तो मान त्यांना द्या, पण पैसा, हुंडा किंवा इतर वस्तू देऊन त्यांना पाय पसरवण्यासाठी मदत करू नका. आज एक सदन घरातील वैष्णवी गेली म्हणून आवाज उठला, पण या हुंडाबळीपायी मात्र दररोज कित्येक वैष्णवी आपल्या जीवाला मुकत असतील. सर्वांनीच या बाबतीत योग्य पद्धतीनं विचार केला पाहिजे की ज्यामुळे अशा घटना पुढे होता कामा नये. आता समोर आलेली ही वैष्णवीची घटना पुढे तरुणांच्या जीवनामध्ये अनेक प्रश्न देखील उभे करणार आहे. हे सारं काही का व कसं घडलं याविषयी आपण मागील काही व्हिडिओंमध्ये देखील बोललेलो आहोत. त्यामुळे तुम्हाला नेमकं याबद्दल काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.